सामान यांच्या हक्काचा आवाज जागर विजय शिवतारे यांनी जास्त म्हणजे यांनी मानवांना प्रतिक्रिया कमी द्यावी किंवा एकूणच विजय शिवतारे यांनी घाई करू नये अशा प्रकारचा सल्ला मुख्यमंत्र्यांनी विजय शिवतारे यांना दिल्याचं गुप्त सल्ला जो आहे म्हणजे बंद खोलीमध्ये सल्ला दिल्याचं कळत आहे महायुतीमध्ये सगळं आलबेल आहे असं वाटतं का तुम्हाला महायुतीत काय आलबेल आहे तुम्हाला कळलं का काल परवाकडे अगदी गेल्या आठवड्यात महायुती मधले एक आमदार माजी आमदार माजी मंत्री रामदास कदम यांनी थेट आरोप केला की भारतीय जनता पार्टी केसाने आमचा गाळा कापते तुम्ही आम्हाला संपवायला निघालात काही इतका त्यांचा शब्द आहे तो संपवायला निघाल्या असं तर दुसऱ्याशी त्यांच्या मुलाला प्रदूषण नियंत्रण महामंडळाचा अध्यक्ष केलं जात कळलं का हे काय बार्गिन मी विकाऊ लोक आणि खरेदी करणारी लोक दोन्ही एकाच पक्ष यांचं घडते त्यामुळे तिथे जे काय चाललंय ते पण आता तो चिखल झाला चिखला तुला तर गटार होईल ते आता गटाराकडे चाललेत ते गटार येते आता सध्या सगळेच भ्रष्ट त्यातला मी मोठा भ्रष्ट की तू छोटा भ्रष्ट हे एवढंच फक्त आहे बाकी काय काही नाही प्रक्षत मुळात भाडोत्री लोकांचं आहे भाडोत्री जनता पार्टी आणि पक्षच मुळात भ्रष्टाचारवादी जनता पार्टी असा पक्ष झाला तू कोणाचं त्याच्या पक्षात ते कोण भाजपचे दाखवा म्हणून सगळ्या भ्रष्टाचारी तिथे आहेत ना कुठल्या तोड्याने बोलणार ते मला सांगणार त्यामुळे त्यांच्या युतीमध्ये काय चाललं आणि आम्हाला त्याचं सुख दुःखही नाही काय करतात ते करतात भारत जोडून येते भारत जोडून येते एकंदरीत आपण बघतोय काल विरोधी पक्ष नेते बाळासाहेब वडेट्टी भारत किंवा बाळासाहेब उद्धव ठाकरेंना निमंत्रण द्यायला गेले होते उद्धव ठाकरे भारत जोडून यामध्ये सहभागी होते नक्कीच त्या रॅलीमध्ये येणारच आहेत ना निमंत्रण दिलं त्यांनी स्वीकारलेलं आहे म्हणून तर आजच्या पत्रकार परिषदेला आम्ही सगळे आलो ना राष्ट्रवादी काँग्रेस आली शिवसेना आली कम्युनिस्ट आले आप पार्टीचे प्रतिनिधी आले सगळे जण ना इंडिया आज काम टुगेदर आणि म्हणून आम्ही सगळे एकत्र आलो दाखवलं जोरदार जोरदार होणार नक्कीच म्हणजे काय हे काय विचारणं झालं का आघाडीची सवय उद्धव ठाकरेंचं भाषण होणारच तिथे शोभेला तिथे येणार आहेत आ, विकास आघाडी मजबूत करणं कोस्टल रोड प्रकरणावरून जे आहे ते नितेश राणे म्हणतात की उद्धव ठाकरे रोडवर कुणाच्या प्रश्नाला उत्तर देऊ हा माझा पहिला प्रश्न आहे काढीचा संबंध नसलेल्या लोकांच्या बद्दल काय आपण बोललं पाहिजे मी नाही बोलू इच्छित त्यांच्या प्रश्नावर फक्त तुझा व्यक्तिगत प्रश्न असेल तेवढंच जाईल कोस्टल रोड ही संकल्पनाच मुळात कोणाची ती आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांची आणि ती संकल्पना त्याच्यावर पूर्व किनाऱ्याचा विकास आणि महालक्ष्मी रिसकुस असे तीन संकल्प माननीय उद्धवजींनी निवडणुकीपूर्वी घोषित केले आणि ती संकल्पचित्र त्यांनी मुंबईकरांना थेट दाखवली आणि त्या संकल्पचित्रावर माननीय नितीन गडकरींनी पाऊल उचललं तर करत पण त्यांचे पंख भाजपने छाटले त्यांना करू दिलं नाही मान पंतप्रधानांनी करू दिलं नाही असं मी थेट सांगतो तुम्हाला कारण त्यांनी सबंध संकल्प चित्र त्यांना दिलं होतं सादर केलं त्याला मान्यता दिली नाही आणि तेव्हाच मी बोललो होतो आणि त्याच्यानंतर बजेटमध्ये एक प्रधानमंत्री गतीशक्ती योजना आणली आणि त्यामध्ये जे सगळं जलवाहतूक रस्ते वाहतूक रेल्वे वाहतूक हवाई वाहतूक ही सर्व खाती माननीय पंतप्रधान गतीशक्ती योजनेच्या अंतर्गत आली त्यामुळे त्यांचे पंख छाटले सरळसरळ सरळ सरळ दिसलं आणि तसं आपण काल पर्वाकडे सुद्धा हार्बर लिंकचं उद्घाटन झालं तेव्हा नितीन गडकरी कुठे होते एवढाच विचार बदल प्रश्नाला विचारा म्हणाला म्हणायला हा प्रश्न विचारला की तुम्हाला कळेल की गडकरी कुठे होते गडकरीचं नावही नव्हतं आणि छायाचित्रही नव्हतं असं देशातील असंख्य रस्त्यांचं दे करता ते करतायत ते फक्त एकटे पंतप्रधान करतायत आजही काहीतरी मोठ्या रस्त्यांचं लढा आहे त्यामुळे पण त्या पक्षात काय चाललंय हे पहाटे साहेब काय अगदी महत्वाचं ज्या पद्धतीनं महाविकास महायुतीमध्ये सीट शेअरिंग वरून विविध मुद्दे आहेत सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे रामदास कदमांनी उत्पन्न केलेला मोठा मुद्दा तो म्हणजे केसांनी गळा कापण्यात त्या अनुषंगानं महायुतीमध्ये मायुत, आलबेल नसल्याचं एकंदरीत चित्र आहे अजूनही त्यांचा सीट शेअरिंग चा फॉर्म्युला ठरलेला दिसत नाही किंवा सीट शेअरिंगच्या संदर्भात ते काही बोलत नाही अहो एक सांगू का भारतीय जनता पार्टी समोरच्या पक्षाला कायम नेस्तनाभूत करणं हा त्यांचा पहिला अजेंडा असतो भारतीय जनता पार्टी नेस्तनाभूत करायचं आणि म्हणून शतप्रतिशत भाजपा इसका मतलब क्या होत आहे दुसरा पक्ष कोणताच नाही संपून जात त्याच्या समजून घ्यायचं आज हरियाणात काय केलं बघा कळलं का म्हणजे इथून बघाल तुम्ही गोव्यामध्ये काय झालं महाराष्ट्रवादी गोवंत पक्षाचं पंजाबमध्ये अकाली झालंचं काय झालं त्यांना फक्त जमली नाही शिवसेना

माझी गळजी चालू आहे नाही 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 मला मुळात असं आहे भास्कर जाधवांनी जेवढं तुम्हाला सोयीस्कर तेवढा शब्द घेऊ नका त्यांनी सांगितलं मी आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंच्या सोबत आहे आणि सोबत राहणार हे सांगितलं ते पण सांगा ना ते महत्वाचं आहे काही सोडून जातात हे नवीन नाही आहे ईडी आली काय यांची काय होते पिवळी ती तुम्हाला माहिती तेव्हा ते, ते सगळे जात